पद्धतीचं या पावसामध्ये नुकसान झालेलं आहे. ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
मला असं वाटतं पाशा पटेल शेतकरी नेते आहेत. केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर, राज्य कृषी मूल्य आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना, तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. परंतु मी पाशा पटेलांना विनंती करेल की तुमचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, हा योग्य भाव द्यायला सांगा.